श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सोमवारी रात्री फक्त या दोन वस्तू आपल्याला घरामध्ये जाळायच्यात. बघा, घरातील बाधा असेल, साडेसाती असेल, दोष असेल, अगदी एक दिवसामध्ये निघून जातील. नाही गेले तर बोला श्री स्वामी समर्थ. खूप सुंदर असा भगवान शंकरांचा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर डेफिनेटली शुअरली सांगतोय दादा की तुमच्या घरामध्ये असणारे जे दोष असतील, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा ज्या बाधा असतील, करणे असेल, भानामती असेल, चेडा असेल, पित्र असतील किंवा कुणी काही केलेलं असेल, या सर्व गोष्टी घरातून निघून जातील. जी साडेसाती असेल म्हणजे राहू असेल, केतू असेल किंवा शनी असेल, यांचे जे घरावर प्रभाव असतील तेही अगदी निघून जातील. फक्त प्रत्येक सोमवारी आपल्याला न चुकता दहा मिनिटं फक्त ही एक सेवा करायची. ही सेवा आपण आपल्या जीवनामध्ये करतोय तर बघा आपल्या घराची प्रगती कुणीही रोखू शकत नाहीये. कारण जिथं साक्षात भगवान भोलेनाथ उभे असतात, जिथं दत्त महाराज उभे असतात, तिथं आसुरी शक्ती अक्षरशः पलायन करत असतात. कोणाचेही प्रभाव, वाईट प्रभाव घरावर पडू शकत नाहीये. शत्रू तुमच्यावर चाल करू शकत नाहीये. जर नवीन कुणी असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा. व्हिडिओला लाईक करत जावा. मला तुमच्या लाईक करण्याने खूप असं मोटिवेशन भेटतं, प्रेरणा भेटते, नवीन नवीन कंटेंट आणण्यासाठी एक ऊर्जा मिळत असते. सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नमः शिवाय म्हणून कमेंट टाका. तर आता उपाय खूप सोपा आहे. सोमवारच्या दिवशी आपल्याला सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस स्वच्छ हातपाय धुवून आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचंय. शिवमंदिरामध्ये जाताना तीन विलायची घ्यायच्यात आणि तीन कापूर आपल्याला हातामध्ये घ्यायच्यात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करून आपल्याला शिवालयामध्ये जायचंय. आता शिवालय शिवालय म्हटलं की शांतता तुम्हाला तर सगळ्यांना माहित आहे. तुम्ही कोणत्याही देवी देवतांच्या मंदिरामध्ये जावा आणि शिवमंदिरामध्ये जावा, बघा तुम्हाला सगळ्यात परम शांती कोणत्या मंदिरामध्ये मिळेल. मंदिरामध्ये जिथं शिवलिंग असतं तिथं बघा एक चैतन्य असतं, एक वेगळीच ऊर्जा असते आणि तिथं एकदम गारवा असतो, एकदम शांतता असते. आणि त्या शिवालयामध्ये खूप प्रचंड प्रमाणामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी असते. मग आता आपल्याला ज्या दोन वस्तू आपण तीन तीन या प्रकारे नेलेल्या आहेत त्या वस्तू शिवलिंगाला आपल्याला टच करायचंय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणून टच केल्यानंतर त्या वस्तू आपल्याला परत घरी घेऊन यायच्यात.
घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला एक काम करायचंय. तिन्ही सांज वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस आपल्याला त्या सगळ्या वस्तू ज्या तीन तीन घेतलेल्या आहेत त्या घरामध्ये चारी बाजूला फिरवायच्यात. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय म्हणून. आणि आपला घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजामध्ये एखादी प्लेट घेऊन त्या प्लेटमध्ये त्या वस्तू ठेवायच्यात. दोन चमचे तूप टाकायचे आणि तिथं त्या वस्तू जाळायच्यात. बघा, घरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये शांतता येईल. घरातले वाद विवाद, कलह, तंटा, भांडण या सर्व गोष्टी बंद होतील. काम जी बनत नाहीयेत ते काम मार्गाला लागतील. घरातला आजारपण घरातून बाहेर निघून जाईल. जर कोणत्या प्रकारचे वाईट शक्तींचे किंवा ग्रहांचे प्रभाव जर असतील तेही अगदी संपुष्टात येतील. आणि तुम्ही म्हणसाल की दादा हा उपाय करण्याने आमच्या जीवनामध्ये चांगली प्रगती झाली, तर प्रत्येक सोमवारी तुम्ही हा उपाय करून पहा. येणारे अनुभव नक्कीच कमेंट बॉक्सला टाका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.